नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Direction Academyच्या SaralSeva प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण बॉम्बे हायकोर्टच्या दोन हजार प्लस ज्या जाहिरात पदासाठीच्या ज्या जाहिरात आपल्याला मिळाल्या आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर इथे आपल्याला क्लर्क संबंधित पोस्ट आपल्याला मिळाले आहेत जाहिरातीमध्ये, त्याचबरोबर स्टेनोच्या काही जाहीर पदांबद्दल आहे जाहिरात, त्याचबरोबर चालक जे आहेत त्याच्यासाठी आहेत आणि शिपाई या चार पदांसाठी आपल्याला बॉम्बे हायकोर्टच्या जागा निघालेल्या बघायला मिळतो. आणि त्या बॉम्बे हायकोर्टच्या जागांमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की फक्त बॉम्बे पुरताच ते मर्यादित नसून त्याच्या शाखा आहेत बघा, खंडपीठ म्हणतो आपण, एक आपण बघतो औरंगाबाद येथे ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर या नावाने ओळखतो सध्या, आणि त्यानंतर दुसरे येतं नागपूरमध्ये खंडपीठ. म्हणजे या दोघं खंडपीठ जे आहेत तिथे सुद्धा वेगवेगळ्या पदांच्या जाहिराती ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळतील. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा जर कोणता असेल ना तर क्लर्क ह्या पदाचा तिथे सर्वाधिक वाटा आपल्याला बघायला मिळतो की ज्याच्या आपल्याला सर्वाधिक पदं आपल्याला बॉम्बे हायकोर्टमध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर नागपूरच्या ब्रांचमध्ये आणि औरंगाबादच्या ब्रांचमध्ये सुद्धा आपल्याला काही पदं असलेल्या बघायला मिळतात. त्यामध्ये जर आपण तो पे स्केल बद्दल जर बघायला गेलं तर सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला पे स्केल एस टेनचा पे स्केल तिथे मिळतो की जेणेकरून आपल्याला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत प्लस त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे भत्ते सुद्धा ऍड होताना बघायला मिळतात. आणि आता जर आपण एक जानेवारी पासून जर बघायचं म्हटलं तर आपल्याला आठव्या वेतननुसार अजून पगारवाढीची शक्यता इथे आपल्याला आहे. तर त्यामध्ये बॉम्बे हायकोर्टमध्ये फक्त एकट्या बॉम्बे हायकोर्टमध्ये आपल्याला जवळपास आठशे तीस जागा त्यामध्ये मिळतील आणि त्यापैकी चार टक्के जे पोस्ट आहेत त्या डिसेबल्स जे अपंग आहेत का त्यांच्यासाठी आरक्षित केलेल्या आहेत की त्यामध्ये आठशे तीस पैकी तेहतीस जागा क्लर्कच्या ज्या आहेत त्या अपंग कोट्यासाठी कन्सिडर केल्या जातील. आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर सातशे सत्त्याण्णव जागा ज्या असतात त्या डायरेक्ट सिलेक्शनसाठी राहणार आहेत आणि दोनशे जागा ह्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी राखीवसाठी ठेवल्या जाणार आहे. त्याचं कारण असं की बऱ्याच वेळा काही कॅन्डिडेट्स असे असतात की त्यांचे एक साथ तीन चार ठिकाणी पोस्ट निघतात, तर त्यामुळे त्यांना जे प्रेफर करायचं असतं त्यामध्ये ते मग जे महत्त्वाचं अजून उच्च पदाची जी सॅलरी असेल किंवा जे उच्च पद आहे म्हणजे ग्रुप डी पण निघते, सी पण निघते, ए पण निघते, मग ते ए ला प्रेफर करतो ना तो व्यक्ती, सी आणि डी साठी तर तो थांबत नाही. मग असे जे काही पद असतात जे क्लर्क झालेले आहेत पण इतर दुसऱ्या ठिकाणी त्यांचा पोस्ट निघालेले आहे, होम कॅडर मिळते, असे जे काही कॅन्डिडेट्स असतात तर त्यांच्यामुळे काय होतं की जागा सिलेक्शन होऊन सुद्धा वॅकंट राहतात. त्यामुळे जे राखीव क्षेत्रामध्ये असलेले जे रिझर्व्ह लिस्टमध्ये असलेले जे विद्यार्थी असतात का त्यांचा सुद्धा फायदा इथे होतो. तर अशा जवळपास बॉम्बे हायकोर्टमध्ये दोनशे जागा ज्या आहेत त्या रिझर्व्हमध्ये राही राहतील. त्यानंतर आपण नागपूरच्या ब्रांचबद्दल शाखेबद्दल जर बघायला गेलं तर टोटल एकशे सहासष्ट जागा तिथे राहणार आहेत आणि सात जागा ह्या अपंग कोट्यासाठी राहतील. त्याचबरोबर तिथे एकशे एकोणसाठ जागा ज्या आहेत त्या टोटल भरल्या जाणार आहेत आणि त्यातल्या चाळीस जागा ज्या आहेत का त्या रिझर्व कॅट रिझर्व ठेवल्या जाणार आहे, रिझर्व लिस्टमध्ये ठेवल्या जाणार आहे. त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठाचं जे आहे तिथे पण आपल्याला टोटल तीनशे छत्तीस जागा मिळतील की ज्यातल्या तेरा जागा ह्या अपंगांसाठी असतील आणि तीनशे तेवीस जागा आणि त्यापैकी एक्क्याऐंशी जागा ह्या रिझर्व लिस्टमध्ये राहणार आहे. म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या रिझर्व लिस्टमध्ये दोनशे, नागपूरमध्ये जर बघायला गेलं तर चाळीस आणि संभाजीनगरच्या एरियामध्ये आपल्याला एक्क्याऐंशी जागा, म्हणजे जवळपास आपल्याला तीनशे जागा आहेत ज्या आहेत, जे कॅन्डिडेट आहेत ते राखीव क्षेत्रामध्ये ठेवले जातील की जेणेकरून यांच्यापैकी जर एखाद्यानं पद जॉईन नाही केलं तर त्यांना तिकडे संधी मिळेल. हे झालं क्लर्कच्या जाहिराती संदर्भामध्ये. त्यानंतर जर एलिजिबिलिटी जर बघायला गेलं तर आपल्याला जनरल कॅटेगरीसाठी मिनिमम एज लिमिट त्याची अठरा वर्ष ते अडतीस वर्षांपर्यंत असणं गरजेचे आहे. त्याचबरोबर schedule caste, schedule tribe, O B C, other backward class, special backward class ज्याला आपण म्हणतो, यांच्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने आपल्याला अठरा वर्ष मिनिमम एज ते मॅक्सिमम एज त्रेचाळीस वर्षांपर्यंत ठेवलेली आहे. त्याचबरोबर हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉई जे जे अप्लाय करतायत त्यांच्यासाठी मात्र मॅक्सिमम एज लिमिट नाही आहे, त्यांना फक्त मिनिमम अठरा वर्षांचाच क्रायटेरिया इथे फुलफिल करायचा आहे. हे झालं एज लिमिटबद्दल. एज्युकेशन क्वालिफिकेशन बद्दल जर बघायला गेलं गेलं तर एनी ग्रॅज्युएट पर्सन, कोणत्याही युनिव्हर्सिटीची डिग्री असलेला व्यक्ती आपल्याला रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं डिग्री ऑफ लॉ जे आहे ते ज्यांना प्रेफरन्स दिला जाणार आहे. म्हणजे आता समजा लॉ केलेला विद्यार्थी आहे आणि कोणी बी ए बी एस सी केलेला विद्यार्थी आहे तर त्यामध्ये लॉ केलेल्या विद्यार्थ्याला प्रेफरन्स दिला जाईल हे त्यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इंग्लिश टायपिंग मॅक्सिमम चाळीस म्हणजे फॉर्टी वर्ड्स पर मिनिट त्याची स्पीड असलेल्या चाळीस इंग्लिश टायपिंग झालेला कॅन्डिडेटच इकडे फॉर्म भरू शकतो, हे इथे लक्षात घ्यायचंय. त्याचबरोबर ते जी C C T B C नावाचे जे आपले कोर्स आहेत इंग्लिश टायपिंगचे ते चाळीस पर्यंत झालेले पाहिजे. आणि त्याच्यानंतर ते कधी त्याच्यानंतर एक महत्वाचं म्हणजे काय, M S C I T हा कोर्स सुद्धा प्रत्येक कॅन्डिडेटचा इथे कंप्लीट झालेला असला पाहिजे. त्यानंतर जर बघायला गेलं, जर M S C I T नसेल त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला बघायला गेलं तर काही पर्यायी कोर्स आहेत जे कम्प्युटर नॉलेजबद्दल बोलतात. मग Goa Maharashtra board technical education केलेलं असेल, एन आय सी केलेले असेल, एस एस आय केलेलं असेल, N N double I T केलेले असेल, सी डायट्स केलेलं असेल, म्हणजे असे जे वेगवेगळे कोर्स जे समतुल्य आहेत एम एस सी आय टीच्या ते केलेले कॅन्डिडेट तिथे कन्सिडर केले जातात. परंतु मेजॉरिटी कॅन्डिडेट्सचा वर्ग जर बघायला गेलं तर आपण तर तो M S C I T केलेला असतो. चला मग पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण इथे.
त्यानंतर महाराष्ट्राचा सिटीजन असलेला, डोमेसाईल असलेला व्यक्ती तिथे बघायचा आहे आपल्याला आणि त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट सुद्धा इथे लागणार आहे. त्याच्यानंतर आहे बघा स्क्रीनिंग टेस्ट, जी आपला एक्झाम जो होणार आहे त्याबद्दल इथे चर्चा करून घेऊया. त्यामध्ये जवळपास पूर्ण नव्वद मार्कांची प्रश्नपत्रिका आपल्याला स्क्रीनिंगमध्ये मिळणार आहे. त्यामध्ये मराठीचे दहा गुण असतील, इंग्लिशचे वीस गुण असतील, जनरल नॉलेजचे आपल्याला दहा गुण म्हणजे इथे वेटेज कमी आहेत, जनरल इंटेलिजन्स, अर्थमॅटिक आणि कॅम्प्युटर, अर्थमॅटिक आणि जनरल इंटेलिजन्स म्हणजे मॅथ रिझनिंगचा जो सेक्शन आहे त्याला साठी जवळपास चाळीस मार्क्स आपल्याला आलेले बघायला मिळतात. तसेच कॅम्प्युटरचा बेसिक नॉलेज बद्दल आपल्याला दहा गुण असलेले बघायला मिळतात. आणि ही टोटल जर बघायला गेली तर नव्वद मार्कांचा आहे आणि त्यातले किमान क्वालिफाईंग मार्क्स हे forty five percent passing marks आहे आणि त्यानुसार मग आपले सिलेक्शन होईल. परंतु जर तुम्हाला सिलेक्शन इथे घ्यायचं असेल तर किमान तुमचे सत्तर प्लस मार्क इथे अपेक्षित असतील. आणि त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे क्लर्कसाठी, तो म्हणजे टायपिंग टेस्ट, की जो आपल्याला राहणार आहे वीस गुणांसाठी. तर त्यामध्ये मग मिनिमम पासिंग मार्क्स त्यांचे दहा राहणार आहे, त्याचा दहा मिनिटांचा ड्युरेशन मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चारशे शब्द म्हणजे फोर्टी मिनिट्स पर वर्ड प्रमाणे आपल्याला दहा मिनिटांमध्ये चारशे शब्द तिथे टाईप करायचे आहेत प्रत्येक कॅन्डिडेटला. त्यानंतर जर बघायला गेलं हा सिलेबस पूर्ण व्यवस्थित डिकोड करून दिलेला आहे. इथे Marathi, English, general knowledge, general intelligence, arithmetics आणि कॅम्प्युटर प्रत्येकाचे आपल्याला दहा प्रश्न आणि दहा गुण, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला आपल्याला एकच गुण इथे असलेला बघायला मिळतो. आणि याची फीस आपल्याला हजार रुपये फीस जी फॉर्म फीस आहे ती प्रत्येक कॅन्डिडेटला इथे फुलफिल करावी लागणार आहे. हे झालं आपल्या क्लर्कच्या जाहिरातीबद्दल. उर्वरित ज्या पोस्ट आहे त्याच्याबद्दल पण आपण इथे चर्चा करून घेऊया. त्याच्यानंतरच दुसरी महत्त्वाची पोस्ट आहे ती म्हणजे स्टेनोग्राफरची. मग त्यामध्ये पण आपल्याला टोटल बॉम्बे हायकोर्ट असेल, नागपूर ब्रांच आणि औरंगाबाद ब्रांच दोन्ही ब्रांचमध्ये पण आपल्याला जागा असलेल्या बघायला मिळतात. त्याचं पे स्केल आपल्याला एस एटीनचं असलेलं बघायला मिळते. त्यामध्ये आपल्याला जर सॅलरीबद्दल जर बघायला गेलं तर एस एटीनच्या पे स्केलमध्ये आपल्याला एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे रुपयापर्यंतचा मासिक वेतन मिळू शकतं आणि त्याच्यानंतर अजून अलाउन्सेस त्याच्यामध्ये ॲड होतील. तर त्यामध्ये बॉम्बे हायकोर्टमध्ये स्टेनोग्राफरच्या, ज्याला शॉर्ट हँड म्हणतो बघा आपण, त्याच्यात चौवेचाळीस वॅकन्सीज आहे. त्यातल्या दोन वॅकन्सीज ह्या अपंगांसाठी रिझर्व्ह असतील आणि बेचाळीस पदांसाठी पदभरती केली जाणार आहे. आणि इथे पण आपल्याला राखीव जे आहे रिझर्व्ह लिस्ट इथे पण असलेली आपल्याला बघायला मिळते की जिथे आपल्याला अकरा विद्यार्थी जे आहेत बॉम्बे हायकोर्टमध्ये राखीव ठेवले जातील. त्यानंतर नागपूर ब्रांचसाठी चार जागा आहेत ज्यामध्ये अपंगांसाठी एकही जागा तिथे आरक्षित केलेली नाहीये. त्यानंतर चार पैकी सिलेक्शन होईल आणि एक पोस्ट इथे मात्र आपल्याला रिझर्व्हसाठी ठेवलेली बघेल. त्याचबरोबर संभाजीनगर ब्रांचमध्ये पण आपल्याला आठ जागा आहेत की ज्यातल्या आपल्याला दोन पोस्ट ज्या आहेत त्या रिझर्व्हमध्ये ठेवलेल्या बघायला मिळतील. म्हणजे स्टेनोबद्दल जर बघायला गेलं बॉम्बे हायकोर्टमध्ये अकरा, नागपूर ब्रांचमध्ये एक आणि संभाजीनगर ब्रांचमध्ये आपल्याला दोन अशा टोटल ज्या रिझर्व्ह आहेत त्या जागा बघायला मिळतील. त्याच्यानंतर पुढची एक आहे आपल्यामध्ये याच ह्याच्यासोबत आपली शिपाई आणि चालक या दोन पदांच्या जाहिरात. त्यानंतर जर बघायला गेलं तर वाहन चालक जे आहे त्यासाठी मग रिक्त पदे कोणते, त्यांचा पे स्केल बद्दल आपण इथे चर्चा करून घेऊया. मुंबई उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्टमध्ये जर बघायला गेलं तर टोटल सव्वीस जागा तिथे रिझर्व्ह आहेत, ज्याच्यामध्ये एकूण निवड यादी आणि प्रतीक्षा यादीबद्दल बोललेलं आहे. तर सव्वीस पैकी सात जागा ज्या आहेत त्या प्रतीक्षा यादी म्हणजे रिझर्व्ह लिस्टमध्ये ठेवले जाणार आहे. तसेच नागपूर खंडपीठामध्ये पण पाच वॅकन्सी आहेत चालकच्या आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये पण सहा वॅकन्सीज आपल्याला चालकच्या असलेल्या बघायला मिळतात. त्यामध्ये पण आपल्याला नागपूरमध्ये एक रिझर्व्ह ठेवलं जाणार आहे पद आणि संभाजीनगरमध्ये पण दोन जे आहेत ते रिझर्व्ह ठेवले जाणार आहे. यांचा पे स्केल आपल्याला एस टेन असलेला बघायला मिळतोय, ज्यांची वेतन श्रेणी आपल्याला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत. हे जे आपण पे स्केल बघतोय हे सातव्या वेतन आयोगानुसार बघत आहोत. आता आठवा वेतन लागू झाल्यावर याच्यामध्ये नक्कीच वाढ आपल्याला होईल. आणि वाहन चालकासाठी किमान दहावी पास असलेला विद्यार्थी इथे बघता येतो. किमान एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. तसेच त्याला हिंदी मराठी भाषा लिहिता वाचता यावे येणे अपेक्षित आहे, बोलता येणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स इथे व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा जर बघायला गेलं चालकसाठी तर खुल्या प्रवर्गासाठी जनरल कॅटेगरीसाठी किमान वयोमर्यादा आपल्याला एकवीस आणि जास्तीत जास्त अडतीस असलेली बघायला मिळते. तसेच आपण जर बघायला गेलं अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय इतर मागासवर्गीय जे आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा एकवीस तर कमाल वयोमर्यादा ही त्रेचाळीस पर्यंत असेल. आणि त्याचबरोबर जे न्यायालयीन कर्मचारी जे असतात ग्रुप डी चे असतील की जे प्रमोशनसाठी इच्छुक असतात त्यांच्यासाठी पण किमान वयोमर्यादा ही एकवीस आहे, मात्र कमाल वयोमर्यादेची तरतूद त्यांच्यावर लागू नाही. आणि जर ड्राय चालक म्हणून जर कोणी असेल इच्छुक तर त्याला उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक एकोणसाठ स्लॅश एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध आणि कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन आणि चालवण्याचा परवाना ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. उमेदवारास किमान तीन वर्षे हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असावा. म्हणजे फक्त तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असून जमणार नाही, तर तुम्हाला किमान तीन वर्षांचा अनुभव तिथे असणं गरजेचा आहे. त्यानंतर आपली पुढची जाहिरात आहे बघा.
पिऊन शिपाई जे आहेत त्या पदासाठीच्या. मग त्यामध्ये आपल्याला मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ तिन्ही ठिकाणी आपल्याला वॅकन्सी तिथे बघायला मिळतात. याचा पे स्केल आपल्याला एस थ्री पर्यंत बघायला मिळतं, ज्याचा वेतन आपल्याला सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे पर्यंत आपल्याला त्याचं वेतन सातव्या वेतन आयोगानुसार बघायला मिळतं. त्यामध्ये मुंबई उच्च न्याय उच्च न्यायालयामध्ये जवळपास पाचशे सत्तर जागा आपल्याला शिपाई या पदासाठी रिक्त असलेल्या बघायला मिळतात. त्यामध्ये दिव्यांग आरक्षणासाठी जे चार टक्क्याचा कोटा आहे त्यामध्ये तेवीस पद हे दिव्यांगांसाठी आरक्षित ठेवले जाईल बॉम्बे हायकोर्टमध्ये. त्यामध्ये मग नंतर पुढे जर एकूण यादी जर बघायला गेलं तर पाचशे सत्तेचाळीस पदं आपण भर भरणार आहोत इथे. आणि इथे तब्बल एकशे सदोतीस पद जे आहे प्रतीक्षा यादीमध्ये रिझर्व्ह लिस्टमध्ये ठेवले जाणार आहे, वेटिंग लिस्टमध्ये. त्यानंतर नागपूर खंडपीठाबद्दल जर बघायला गेलं तर तिथे शिपायाच्या आपल्याला एकशे पंधरा पदं रिक्त असलेले बघायला मिळतात की त्याच्यातनं पाच हे दिव्यांगांसाठी आरक्षित आहे, तर एकशे दहा हे आपले पदभरती होणार आहे सर्वसामान्यांसाठी. आणि त्यामध्ये अठ्ठावीस पदही आपल्याला प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्टमध्ये असलेले बघायला मिळतील. त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठाबद्दल जर बघायला गेलं तर एकूण दोनशे दोन पदांची तिथे रिक्त आहेत, त्यामध्ये आठ पदं ही दिव्यांगांसाठी आरक्षित असेल, त्याच्यातनं एकशे चौऱ्याण्णव पदं ही भरली जाणार आहेत आणि अठ्ठेचाळीस पदं ही प्रतीक्षा यादीमध्ये ठेवलेली जाणार आहे. यामध्ये पात्रता जर बघायला गेलं तर किमान सातवी पास असणे गरजेचे आहे आणि वयोमर्यादा ही जनरल कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस पर्यंत आहे, तेच रिझर्वेशन कॅटेगरीसाठी ती अठरा ते त्रेचाळीस पर्यंत आहे. तर त्यामध्ये बघा बॉम्बे हायकोर्टमध्ये क्लर्क, स्टेनो, वाहन चालक आणि शिपाई ह्या चार पदं जे आहेत त्यांच्यासाठी जाहिरात आपल्याला मिळालेली आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार वयोमर्यादा असेल किंवा शैक्षणिक पात्रता आहे त्याची आपण इथे चर्चा केलेली आहे. तुम्हाला तर जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तो फॉर्म फिल करू शकताय. आणि जर तुम्हाला ज्या काही शंका असतील ह्या पदभरती संबंधित सरळ सेवेच्या इतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्शन अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की जिथे तुम्ही तुमची काही शंका असेल ती विचारून इन्क्वायरी करू शकताय. Thank you. आणि तुमचा हा जो व्हिडिओ आहे तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा की जे आपल्याला बॉम्बे हायकोर्टमधनं क्लर्क बनवू इच्छिता किंवा स्टेनोग्राफर बनवू इच्छिता. धन्यवाद.